विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे त्या विद्यार्थ्यांसाठी जे विद्यार्थी सेट परीक्षेची तयारी करत आहे, ज्या विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये लेक्चररशिप करायची आहे, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये किंवा विद्यापीठामध्ये सहाय्यक प्राध्यापक म्हणून काम करायचं आहे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सेट विभागाने दिलेली आहे. मित्रांनो, जी ॲडव्हर्टाईज विद्यापीठाने पब्लिश केलेली आहे, म्हणजे सेट भवनने जी ॲडव्हर्टाईज पब्लिश केलेली आहे, त्या ॲडव्हर्टाईजनुसार ज्या काही बारीक सारीक गोष्टी आहेत त्या सगळ्या आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत की कोण या परीक्षेला इलिजिबल आहे, कोण या परीक्षेला पात्र आहे, कोण फॉर्म भरू शकतो, परीक्षा कशी होणार आहे, किती मार्कांची होणार आहे, डॉक्युमेंट काय लागणार आहे, फॉर्म कसा भरायचा आहे, फीज कशी असणार आहे, सिलेबस कसा असणार आहे, पेपर पॅटर्न काय आहे, कॅटेगरीनुसार जागा कशा असणार आहे, रिझल्ट कसा लागणार आहे, या सगळ्याविषयी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांची डिमांड होती की ते जे काही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरतात, हे फॉर्म भरत असताना सायबर कॅफेवालेकडून किंवा त्यांच्या स्वतःकडून फॉर्म भरताना चूक होते, मग ती चूक व्हायला नको आणि आपला ॲक्युरेट फॉर्म भरता यावा याच्यासाठी ते मला सातत्याने विनंती करत होते की सर तुम्ही आमचे फॉर्म भरून द्या. तर अशा विद्यार्थ्यांची मागणी जी आहे ती लक्षात घेऊन आपण त्यांच्यासाठी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्याची सुविधा ही सुरू केलेली आहे. तुम्ही महाराष्ट्रात कुठेही असाल तरीही तुमचा फॉर्म जो आहे तो ऑनलाईन पद्धतीने भरून दिला जाईल. तुम्ही फक्त डॉक्युमेंट किंवा जे काही डिटेल्स आहे ते व्हॉट्सअप करायचे आहे. प्रत्येक स्टेपला आपण कन्फर्मेशन घेत असतो आणि पुढे पुढे आपण जात असतो. ऑनलाईन फॉर्म भरत असताना सायबर कॅफेपेक्षा सुद्धा कमी पैशामध्ये तुमचा फॉर्म ॲक्युरेट पद्धतीने भरून दिला जाणार आहे. हा फॉर्म भरून देण्यासाठी माझी वाईफ तुमचा फॉर्म भरून देईल आणि तो फॉर्म भरल्यानंतर मी स्वतः तो चेक करतो आणि चेक केल्यानंतर तुम्हाला त्याची प्रिंट तुमच्या मोबाईलवर पाठवली जाते. तर मित्रांनो, सायबर कॅफेपेक्षा सुद्धा कमी आणि अतिशय विश्वासपूर्ण तुमचा फॉर्म जो आहे तो भरून देण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे. मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हॉट्सअप नंबर पण शेअर केला जाणार आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि फॉर्म भरून घ्यायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, जी सेट परीक्षेचं आपण चर्चा करत आहोत, तर आता एक एक स्टेप जे आहे ते आपण पुढे जाऊयात आणि ज्या सविस्तर डिटेल्स त्यांनी दिलेले आहे तर ते आपण बघण्याचा प्रयत्न करूयात. बघा, 22 फेब्रुवारी 2025 रोजी विद्यापीठाने एक परिपत्रक, एक प्रॉस्पेक्टस जे आहे ते सर्क्युलेट केलं आणि त्यानुसार त्यांनी ज्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत ते आपण वन बाय वन बघण्याचा प्रयत्न करूयात. सगळ्यात आधी इम्पॉर्टंट डेट्स ज्या आहेत त्या डेट्स आपण बघूयात. तर बघा, ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याची डेट आहे 24 फेब्रुवारी 2025 पासून.
त्याच्यानंतर लास्ट डेट ऑफ ॲप्लिकेशन आहे 13 मार्च 2025, म्हणजे 24 फेब्रुवारी 2025 ते 13 मार्च 2025च्या दरम्यान तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचे आहे. त्याच्यानंतर विथ लेट फी तुम्ही जी असणार आहे ही 14 मार्च ते 21 मार्च 2025च्या दरम्यान तुम्हाला विथ लेट फी फॉर्म भरता येणार. आता इलिजिबिलिटी आपण बघण्याचा प्रयत्न करूयात की हा फॉर्म जो आहे महाराष्ट्र राज्य पात्रता परीक्षा म्हणजे सेट परीक्षेचा फॉर्म कोण भरू शकतं. तर बघा, UGCने रिकमेंड केलेले जे काही विद्यापीठ आहे त्या विद्यापीठामधून शिक्षण घेतलेले विद्यार्थी ही सेट परीक्षा देऊ शकणार आहे. हा पहिला क्रायटेरिया. दुसरा क्रायटेरिया असा आहे की ज्या विद्यार्थ्यांची मास्टर डिग्री कंप्लीट झालेली आहे, ओके, आणि ज्या विद्यार्थ्यांचे मास्टर डिग्रीमध्ये ओपन कॅटेगरी जर असतील तर 55% मार्क्स घेऊन ते क्वालिफाय झाले असतील किंवा पास झालेले असतील आणि कॅटेगरीचे विद्यार्थी असतील SC, ST, OBC, SBC, EWS किंवा VJNT, तर ह्या विद्यार्थ्यांनी 50% मार्क्स घेऊन जर ते पास झालेले असतील मास्टर डिग्री, तर असे सर्व विद्यार्थी महाराष्ट्र राज्य पात्रता परीक्षा म्हणजे सेट परीक्षेसाठी इलिजिबल आहे, फॉर्म भरू शकणार आहे. आता तिसरा क्रायटेरिया अजून त्याच्यामध्ये आहे की जे विद्यार्थी मास्टर डिग्रीच्या सेकंड इयरला अपियर आहेत, सेकंड इयर त्यांचं चालू आहे, तर असे विद्यार्थीसुद्धा ही सेट परीक्षा देऊ शकणार आहेत. मात्र याच्यामध्ये एक नियम सेट विभागाने सांगितलेला आहे की रिझल्ट लागल्यानंतर 2 वर्षांच्या आत तुमची मास्टर डिग्री होणं आवश्यक आहे किंवा अनिवार्य आहे, तरच तुमचा रिझल्ट जो आहे तो व्हॅलिड असणार आहे. चौथा क्रायटेरिया जो आहे, ज्या विद्यार्थ्यांनी मास्टर डिग्रीचा फॉर्म भरत असताना किंवा मास्टर डिग्री ज्यांची ज्या विषयात झालेली आहे त्याच विषयामध्ये तुम्हाला सेट परीक्षा देता येणार आहे. तर ही सगळी इम्पॉर्टंट गाईडलाईन जी आहे ती सेट विभागाने तुम्हाला दिलेली आहे. आता सेट परीक्षेचा फॉर्म भरल्यानंतर त्याची प्रिंट जी आहे ती तुम्हाला विद्यापीठाला किंवा सेट डिपार्टमेंटला पाठवायची नाही आहे. ही प्रिंट जी आहे ही तुम्हाला स्वतःजवळ सांभाळून ठेवायची आहे. त्याचा युजर नेम पासवर्ड देखील तुम्हाला स्वतःजवळ सांभाळून ठेवायचा आहे. भविष्यामध्ये जर काही गरज पडली तर हे तुम्हाला कामात येणार आहे. विद्यापीठाला किंवा सेट विभागाला तुम्हाला हे पाठवायचं नाही आहे. आता ज्या विषयामध्ये तुम्ही मास्टर डिग्री केलेली आहे त्याच विषयामध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, हे आपण आत्ता सांगितलेलं आहे. परीक्षा देण्यासाठी म्हणजे सेट परीक्षा देण्यासाठी वयाची कुठलीही मर्यादा नाही, त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही वयामध्ये असाल तरी तुम्ही सेट परीक्षा देऊ शकणार आहे. आता रिझर्वेशन क्रायटेरिया काय आहे तेही आपण बघण्याचा थोडक्यात प्रयत्न करूया. तर रिझर्वेशन क्रायटेरिया जो महाराष्ट्र शासनाने ठरवून दिलेला आहे, भारत सरकारने ठरवून दिलेला आहे, त्याच पद्धतीने रिझर्वेशन पॉलिसी जी आहे ती या ठिकाणी रन करण्यात येणार आहे. SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 13% रिझर्वेशन आहे, ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 7% आहे, OBCसाठी 19% आहे, EWS ओपनसाठी 10% आहे, DTसाठी 3% आहे, VJNTBसाठी 2.5 आहे, NTCसाठी 5 आहे आणि NTDसाठी 2 पॉईंट हे असणार आहे रिझर्वेशन. त्याच्यानंतर 10% SEBC नवीन जो प्रवर्ग तयार झालेला आहे त्याच्यासाठी आहे आणि 30% रिझर्वेशन हे ओपनसाठी असणार आहे. तर हे 100% रिझर्वेशन म्हणजे जागांचं जे काही डिस्ट्रीब्युशन आहे हे कॅटेगरीनुसार त्यांनी करून दिलेलं आहे. आता बघा, महाराष्ट्र सेट परीक्षा जी आहे ही जवळपास 32 विषयांमध्ये सेट परीक्षेचं आयोजन करत असते. तुमचा विषय बघायचा आहे कुठला आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला हा सेटचा फॉर्म भरायचा आहे. याच्यामध्ये त्यांनी थोडंसं सांगितलेलं आहे की 15 मार्च 2021च्या सर्क्युलरनुसार CA, CS आणि ICWA हे कोर्स ज्यांचे झालेले असेल किंवा हे स्पेशल एज्युकेशन ज्यांचं झालेलं असेल तर अशा विद्यार्थ्यांनासुद्धा as a master degree equivalent समजण्यात येणार आहे, त्यांनासुद्धा सेट परीक्षेचा फॉर्म भरता येणार आहे. दुसरं एक त्यांनी सांगितलेलं आहे की पब्लिक सर्व्हिसमध्ये ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर असे विद्यार्थी पॉलिटिकल सायन्स या कोर्सच्या अंडर फॉर्म भरू शकणार आहे किंवा या विषयामध्ये फॉर्म भरता येणार आहे. तर मित्रांनो, आता एक्झामच्या सिटी कुठल्या आहेत, म्हणजे कुठल्या कुठल्या शहरामध्ये तुम्हाला एक्झाम सेंटर असणार आहे तेही आपण थोडक्यात बघूया. तर बघा, महाराष्ट्र आणि गोवा राज्यातील जवळपास 18 शहरांमध्ये या महाराष्ट्र राज्य पात्रता परीक्षा म्हणजे सेट परीक्षेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शहरं कुठली कुठली आहेत तेही थोडक्यात नोट डाऊन करण्याचा प्रयत्न करा. तर बघा, मुंबई, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर, Nashik, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, पणजी, गोवा, रत्नागिरी, परभणी आणि नंदुरबार या 18 शहरांमध्ये या परीक्षेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आता आपण फीज काय आहे तेही थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूया. तर बघा, तुम्ही ओपन कॅटेगरीमधून जर फॉर्म भरणार असाल तर तुम्हाला 800 रुपये ही फीज भरावी लागणार आहे, ॲप्लिकेशन फी. आणि जर तुम्ही SC, ST, OBC किंवा रिझर्वेशन कॅटेगरीमधून फॉर्म भरणार असाल तर तुम्हाला 650 ही ॲप्लिकेशन फीज असणार आहे. मित्रांनो, याच्या आधीच मी तुम्हाला पहिल्याच वेळेस सांगितलं होतं की एक्झाम जी आहे ही OMR sheet म्हणजे ऑफलाईन पद्धतीने होणार आहे. ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे. OMR sheet base तुम्हाला ही एक्झाम द्यायची आहे. आता पेपर देत असताना या पेपरचं डिस्ट्रीब्युशन कसं आहे तर बघा, 300 मार्काची ही टोटल एक्झाम असणार आहे सेट परीक्षा. ती डिवाइड केलेली आहे पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये. पेपर 1 हा तुमचा रिसर्च मेथडॉलॉजी आणि जनरल ॲप्टिट्यूड जो आहे, टीचिंग ॲटिट्यूड ॲप्टिट्यूड यावर डिपेंड असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला 50 प्रश्न विचारले जातील 100 मार्कांना आणि याच्यासाठी तुम्हाला वेळ दिलेला आहे 1 तास. त्याच्यानंतर पेपर 2 जो असणार आहे हा तुमचा सब्जेक्ट रिलेटेड असणार आहे. जे जे सिलेबसमध्ये दिलेलं आहे ते सगळे टॉपिक तुम्हाला कव्हर करायचे आहेत आणि त्या पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा आहे. ओके, त्याच्यानंतर पेपर 2 जो आहे हा असणार आहे 200 मार्काचा. याच्यामध्ये 100 क्वेश्चन तुम्हाला विचारले जाणार आहे 200 मार्काला MCQ टाईपचे आणि याच्यासाठी वेळ दिलेली आहे 2 तास. आता पेपर 1 हा सकाळी 10 ते 11 होणार आहे आणि पेपर 2 जो आहे तो 11:30 ते 1:30 असा 2 तासाच्या कालावधीमध्ये होणार आहे. म्हणजे टोटल ह्या पेपरसाठी तुम्हाला 3 तासाचा कालावधी दिलेला आहे.
आता बघा, पेपर 1 जे तुम्हाला दिला जाणार आहे याच्यासाठी तुम्हाला क्वेश्चन पेपर जे आहे 4 टाईपचे क्वेश्चन पेपर किंवा बुकलेट तुम्हाला मिळणार आहे, A, B, C, D. त्याच पद्धतीने पेपर 2 साठी सुद्धा याच पद्धतीने बुकलेट तुम्हाला दिले जाणार आहे. त्याच्यामधून तुम्हाला OMR शीटवर व्यवस्थित गोल करायचे आहे, डार्क सर्कल करायचे आहेत आणि त्याची OMR sheet जी आहे ती शेवटी म्हणजे पेपर जमा करताना आन्सर की जमा करत असताना त्याची OMR sheet काढून तुम्ही ती घरी घेऊन जाऊ शकणार आहात. विद्यार्थी मित्रांनो, आता मीडियम कुठला आहे परीक्षेचं तेही आपण थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूया. तर मीडियम हे मराठी आणि इंग्लिश या दोन्ही लँग्वेजमध्ये तुम्हाला पेपर दिला जाणार आहे, म्हणजे क्वेश्चन पेपर असणार आहे. तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये क्वेश्चन समजेल या लँग्वेजमधून तुम्हाला तिथं गोल करायचा आहे. ट्रान्सलेशन तिथेच दिलेलं असतं, म्हणजे इंग्लिश आणि त्याच्या खाली मराठी दिलेलं असतं, तर त्या पद्धतीने तुम्ही पेपर सोडू शकणार आहात. आता रिचेकिंग संदर्भात एक महत्त्वाचं गाईडलाईन्स त्याच्यामध्ये आहे की विद्यापीठाने किंवा सेट भवनने सांगितले आहे की एखाद्या विद्यार्थ्याला त्याच्या उत्तरांच्या बाबतीत काही शंका असेल किंवा त्याचं समाधान होत नसेल तर अशा वेळेस तो विद्यार्थी रिचेकिंगला अप्लाय करू शकत नाही. फक्त याच्यामध्ये काय आहे की एक आन्सर की पब्लिश केल्यानंतर चॅलेंज करण्यासाठी एक स्पेसिफिक पिरियड दिलेला असतो. त्या स्पेसिफिक पिरियडमध्ये जर तुम्ही चॅलेंज करण्यासाठी अप्लाय केलं तरच तुमचे तेवढे क्वेश्चन ॲक्सेप्ट होतात, अदरवाईज पुन्हा रीचेक करा माझा पेपर असं होणार नाही. तर ही एक महत्त्वाची गाईडलाईन्स त्यांनी सांगितलेली आहे. दुसरी गोष्ट याच्यामध्ये आपण बघण्याचा प्रयत्न करूया की 300 मार्काचा जो काही पेपर होणार आहे या 300 मार्कांपैकी पासिंग कितीला आहे. तर बघा, ओपन कॅटेगरीमधून तुम्ही जर बिलॉंग करत असाल तर तुम्हाला 300 मार्कांच्या ॲग्रिगेट 40% मार्क्स मिळणं गरजेचं आहे. म्हणजे 300 मार्कांवर जर 40% आपण काढलं तर 120 मार्क्स जर तुम्हाला असतील तर तुम्ही मिनिमम क्वालिफाय झालेले असतात. आणि जर तुम्ही कॅटेगरीमधून बिलॉंग करत असाल तर तुम्हाला 35% ॲग्रिगेट मार्क्स पाहिजे आहे, म्हणजे पेपर 1 आणि पेपर 2 मिळून ॲग्रिगेट मार्क्स तुम्हाला पाहिजे आहेत 35%. म्हणजे 105 मार्क्स जर तुम्हाला दोघं पेपर मिळून मिळत असतील तर तुम्ही मिनिमम क्वालिफाय झालेले आहात. पण रिझल्ट आपला क्वालिफाय येण्यासाठी तुम्हाला मेरिटमध्ये यावं लागणार आहे. तर मेरिट हे 6% काढणार आहेत, म्हणजे समजा 100 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला असेल तर 100 पैकी फक्त 6च मुलं क्वालिफाय होतील. मग तुम्ही रेशो लक्षात घ्या की 200 असतील तर 12 किंवा अजून जसं जशी संख्या वाढेल तशा पद्धतीने 6% विद्यार्थीच काय होणार आहेत, क्वालिफाय होणार आहेत. तर हा एक महत्त्वाचा क्रायटेरिया विद्यापीठाने दिलेला आहे. मग त्या 6% पुन्हा कॅटेगरी, सब्जेक्ट सगळ्या गोष्टी बायफर्केशन होणार आहे. त्याच्यानंतर बघा की सेट परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला सेट भवन किंवा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सेट डिपार्टमेंटच्या पोर्टलवर जायचं आहे. त्या ठिकाणी आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा वोटर ID, passbook किंवा बँक अकाउंट नंबर, ह्या कुठल्याही एका नंबरने तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा नंबर त्या ठिकाणी रजिस्टर करायचा आहे. त्याच्यानंतर फोटो आणि साईन तुम्हाला आधीच स्कॅन करून ठेवायचे आहे. फोटोसाठी तुम्हाला साईज आहे 50 KB आणि साईनसाठी तुम्हाला साईज आहे 30 KB. JPEG किंवा JPG फॉर्मॅटमध्ये तुम्हाला हे डॉक्युमेंट तुमच्या सोबत असले पाहिजे. पेमेंटसाठी पेमेंट हे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच करायचं आहे. पेमेंट हे तुम्ही डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्डच्या माध्यमातून करणार आहात. मित्रांनो, फॉर्म भरत असताना मोबाईल नंबर आणि ईमेल ID जो आहे तो व्यवस्थित भरायचा आहे, कारण ही फ्युचर कम्युनिकेशनसाठी ह्या दोन गोष्टीच महत्त्वाच्या आहेत. नंतरचं एक गाईडलाईन्स त्यांनी सांगितलेलं आहे की फॉर्म तुम्हाला पाठवायचे नाहीत, म्हणजे सेट विभागाला नाही किंवा सेट नोडल एजन्सीला तुम्हाला पाठवायचे नाहीत. हे तुमच्याकडे स्वतः ते सांभाळून ठेवायचे आहे की भविष्यामध्ये जर काही प्रॉब्लेम आला तर ह्या डॉक्युमेंटचा आधार तुम्हाला घेता येणार आहे. तर मित्रांनो, जे विद्यार्थी सेट परीक्षेची तयारी करत आहे, ज्यांना भविष्यामध्ये लेक्चरशिप करायची आहे, कॉलेजमध्ये किंवा विद्यापीठामध्ये शिकवायची इच्छा असेल, तर अशा विद्यार्थ्यांसाठी गोल्डन ऑपॉर्च्युनिटी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सेट विभागाने दिलेली आहे. तर या परीक्षेचा तुम्ही फॉर्म भरा आणि त्या पद्धतीने या परीक्षेची तयारी तुम्हाला करायची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.